महाराष्ट्रात सध्या मराठी विरुद्ध परप्रांतीयवाद ट्रेंडिंग आहे. पण परप्रांतीयांविरुद्ध पहिलं आंदोलन कधी झालं होतं सांगतो. ते आंदोलन झालं होतं एकोणावीसशे सहासष्ट साली आणि त्या आंदोलनाचं नाव होतं हटाओ लुंगी बजाओ पुंगी. आणि ते आंदोलन केलं होतं बाळ नावाच्या एका बाप माणसाने, म्हणजेच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. तर झालं असं, त्यावेळी मुंबईमध्ये परप्रांतीय लोक मराठी माणसाच्या तोंडचा घास पळवत होते. उद्योगधंदे, नोकऱ्या यांमध्ये फक्त परप्रांतीयच दिसत होते. दुकानाच्या सगळ्या पाट्यांवर परकी भाषा दिसत होती. तेव्हा मराठी माणसाच्या हक्कासाठी जन्म झाला या आंदोलनाचा. तेव्हा बाळासाहेबांनी घोषणा केली, येंडू गुंडूंचं मराठी हक्कांवरील आक्रमण परतून लावण्यासाठी लवकरच शिवसेनेची नोंदणी सुरू होत आहे. आणि त्यानंतर शिवसेनेच्या पहिल्या दसरा मेळाव्यात बाळासाहेबांचं भाषण इतकं खणखणीत होतं की दसरा मेळाव्यातून घरी जाताना शिवसैनिकांनी प्रत्येक उडप्याचं प्रत्येक दुकान फोडलं आणि जन्म झाला मराठी माणसासाठी झटणाऱ्या शिवसेनेचा. गोष्ट खतरनाक आहे, मग नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो देखील करा.